राजापूरवाडीत पशुखाद्य दुकानास भीषण आग, 8 ते 10 लाखांचं नुकसान. राजापूरवाडी, तालुका शिरोळ येथील RK traders नावाच्या पशुखाद्य दुकानास आग लागल्यानं सुमारे 8 ते 10 लाखाचं नुकसान झालंय. यावेळी घटनास्थळहून मिळालेली माहिती अशी की राजापूरवाडी येथे टाकळीचे रहिवासी असलेले राजेंद्र कोळी यांचे बऱ्याच वर्षापासून पशुखाद्य व कडबाकुट्टी विक्रीचं दुकान आहे. दरम्यान आज पहाटेच्या सुमारास कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं दुकानाचं शटरची किल्ली उचकटून सदर दुकान हेतुपुरस्पर आग लावली असल्याचं दुकानाचे मालक राजेंद्र कोळी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर यामध्ये त्यांचं न भरून येणारं इतकं नुकसान झालंय. याबाबत तलाठी यांनी पंचनामा केला असून याबाबत पोलिसात तक्रारी दाखल केली असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर अग्निशमन दल व आजूबाजूला राहणारे रहिवासी सदर आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलाय, परंतु सदर गोडाऊनमध्ये वाळलेला पशुचारा कडबाकुट्टी असल्यानं आगीने उग्ररूप धारण केल्याने या गोडाऊनमधील पशुखाद्य व पशुचारासह टेम्पो वाहने जळून खाक झाले. या घटनेने पशुपालकात हळहळ व्यक्त होते. तर दिवसभरात खिद्रापूर, राजापूरवाडी व राजापूर टाकळी परिसरातील घटनास्थळी येऊन कोळी यांची विचारपूस करून धीर देत होते. राजापूरवाडी प्रतिनिधी अभिनंदन सुंके.